नमस्कार, किस्से मुख्यमंत्र्यांची सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजवर तुम्ही आम्ही आपण बऱ्याच वेळेला ऐकलं असेल की राजकारणात येणारी बहुतांश नेते मंडळी साधारण प्रस्थापित कुटुंबातून येतात आणि आपला नावलौकिक वगैरे मिळून जातात. सत्तेची सर्वोच्च पदं या प्रस्थापित लोकांनाच मिळतात असं बऱ्याच वेळेला आपल्या बघण्यात असेल, ऐकण्यात असेल. पण आपल्या राज्याचा म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात असाही एक नेता होऊन गेला आणि असा तो व्यक्ती मुख्यमंत्री देखील होऊन गेला आहे की ती व्यक्ती प्रस्थापित कुटुंब तर सोडा, पण कधी काही त्या व्यक्तीनं उदरनिर्वाहासाठी पेपर टाकले होते आणि नागपूरच्या बसस्टँडवर चहा देखील विकला होता. आता हे ऐकून तुम्हाला धक्का बसला असेल, पण हे सत्य आहे आणि मातब्बर राजकीय घराण्यांचा वारसा सांगणाऱ्या आपल्या राज्यात हे घडलंय. नेमका कोण होता तो राजकारणी, कोण होता तो नेता, त्याचीच माहिती आपण या video च्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रफुल्ल, पॉलिटिकल महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर कोणत्याही व्यक्तीचं महत्त्व त्याच्या कर्तृत्वानं आणि ज्ञानानं समजून घ्यायची गरज असते, पण दुर्दैवाने तसं घडत नाही आणि म्हणूनच बऱ्याच लोकांना आपण मुकतो असं म्हटलं जातं. महाराष्ट्राच्या राजकारणाचा सध्याचा चिखल पाहता कर्तृत्व हे फक्त पैशानं विकत घेता येतं आणि पैशासाठीच ते विकलं जातं अशी परिस्थिती आहे. माणूस नावाचा प्राणी पैशापुढे किती हतबल आणि लाचार होतो हे सध्या आपल्याला पावलोपावली दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर एक पेपर वाटणारा सर्वसामान्य माणूस बसून गेलाय असं कुणी सांगितलं तर त्यावर कुणाचाच विश्वास बसणार नाही, पण असं घडलंय. आपल्या महाराष्ट्राच्या दैदिप्यमान राजकीय इतिहासात खरंच एक असा माणूस होऊन गेलाय जो केवळ आपल्या तत्वांसाठी जगला. त्याला त्याच्या पत्नीचीही त्या कामात तेवढीच खमकी साथ लाभली. त्या बाईनं आपल्या नवऱ्याचं तत्व असं जगलं की त्याच्या मृत्यूनंतर अवघ्या महिन्याभरातच ती बसस्टँडवर ताटकळत उभी असल्याचं दिसून आलं होतं. तिने आपल्या उदरनिर्वाहासाठी नागपूरमध्ये चहाचा ठेला लावल्याचाही किस्सा सांगण्यात येतो. ही बाई होती गोपिकाबाई आणि हा नेता होता महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मारोतराव साम सदाशिवराव Kannamwar. 10 जानेवारी 1900 रोजी चंद्रपूरच्या भानापेठ या साध्या वस्तीतल्या एका गरीब बेलदार कुटुंबात जन्मलेल्या कन्नमवारांच्या वडिलांचं नाव साम सदाशिव पंत आणि मातोश्रींचं नाव गंगूबाई. मारुतरावांचं शिक्षण हे मॅट्रिकपर्यंत देखील झालेलं नव्हतं, पण आहे त्याच शिक्षणाच्या जोरावर आणि कोणत्याही धनवंत वा संख्यासंपन्न जातीचं पाठबळ नसताना त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदापर्यंत मजल मारली. त्यामुळे त्यांची ही राजकीय वाटचाल शब्दशः थक्क करणारी मानली जाते. त्यांना दादासाहेब म्हणून देखील ओळखलं जायचं. दादासाहेब हे खरंच राजकीयदृष्ट्या दादागिरी करणारे नेते होते हे देखील तेवढंच सत्य आहे. 20 नोव्हेंबर 1962 ते 24 नोव्हेंबर 1963 पर्यंत ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. 1957मध्ये म्हणजे तत्कालीन मुंबई राज्यात त्यांनी सावली विधानसभा मतदारसंघाचं देखील प्रतिनिधित्व केलंय. दादासाहेबांचं जीवन फार कष्टात गेलंय.
बराच काळ त्यांनी पेपर विकून आपला उदरनिर्वाह चालवला गेल्याचं बोललं जातं. काँग्रेस कमिटीच्या बाहेर ठेवलेल्या बाकड्यावर दिवस देखील काढल्याचं सांगितलं जातं. त्यांच्या पत्नी गोपिकाबाई यांनी वरोऱ्याच्या रस्ता शेजारी खानावळ चालवून आपल्या कुटुंबाची गुजराण केली. गाठीशी काही नसताना स्वतःच्या हिमतीवर पुढे आलेलं हे कुटुंब होतं. दादासाहेबांना राज्याचं मुख्यमंत्रीपद अपघातानं वा नशिबानं तर अजिबात मिळालं नाही. त्यांना मुख्यमंत्रीपद देणं ही महाराष्ट्राच्या राजकारणाची तेव्हाची गरज होती. 1962च्या भारत चीन युद्धानंतर यशवंतराव चव्हाण साहेब हे दिल्लीला गेले आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची धुरा मारोतराव Kannamwar यांच्या खांद्यावर येऊन पडली. मध्य भारताचा हिस्सा असणारा विदर्भ प्रांत 1956 साली महाराष्ट्रात आला. तेव्हा विदर्भाच्या जनतेच्या अनेक आशा आणि आकांक्षा होत्या. त्यावेळी नागपूर ही राजधानी होती. त्यातच फाजल अली आयोगाने देखील विदर्भ हे स्वतंत्र राज्य ठेवावं असा सूर आळवला होता. त्यामुळे विदर्भवासियांच्या मनात आपण फसवले तर गेलो नाहीत ना अशी भावना निर्माण होईल ही भीती काँग्रेसच्या नेत्यांना वाटू लागली होती. यशवंतराव चव्हाण साहेबांचं देखील असंच मत होतं. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यातील दिग्गज नेत्यांना बाजूला सारून यशवंतराव चव्हाण साहेबांच्या संमतीने विदर्भातील Marotrao Kannamwar यांची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली. हा विदर्भाच्या विकासाचा अनुशेषाची मोगदाच करण्यापूर्वीच विदर्भाचा राजकीय अनुशेष भरून काढण्याचा पहिला प्रयत्न होता आणि तो प्रयत्न देखील योग्यच होता. सहसा असं म्हटलं जातं की सत्ता आली की लोक आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करतात, पण दादासाहेब मात्र त्याला अपवाद होते. त्यांनी आपल्या योजनाबद्ध कार्यशैलीच्या जोरावर महाराष्ट्राचा विकास साधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या अल्प कारकिर्दीत राज्यात ओझर येथे मिग विमानांचा कारखाना, वरणगाव भंडारा व भद्रावती येथे संरक्षण साहित्य उत्पादनाचे कारखाने सुरू झाले. दादासाहेब हे उत्तम प्रशासक होते. पूर्वीच्या मध्य भारतातील प्रशासनाचा अनुभव त्यांच्या गाठीशी होता. खास म्हणजे त्यांना यशवंतराव चव्हाण साहेबांचा पूर्ण पाठिंबा होता. त्यामुळे त्यांच्या निवडीला फार कुणी असा विरोध केलेला नव्हता. दादासाहेबांचं व्यक्तिमत्व देखील काहीसं नेमस्त होतं, त्यामुळे त्यांना शत्रू देखील कमी होते. त्यांनी मोठ्या उमेदीने राज्याचा कारभार सुरू केला. राज्यात पाटबंधारे प्रकल्प राबवले. मागास आणि कोरडवाहू भागांना झुकतं माप मिळेल याची काळजी घेतली. पण इथंच त्यांचं पश्चिम महाराष्ट्रातल्या साखरपट्ट्याचं राजकारण करणाऱ्या नेत्यांशी खटके उडू लागले. पश्चिम महाराष्ट्रातल्या pune, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर आदी भागात सहकार साखर कारखान्याचं खूप मोठं जाळं होतं. त्यामुळे साखर लॉबीचा प्रभाव या मंत्रिमंडळात प्रत्यक्ष दिसू लागला होता. साखरेच्या गोड राजकारणात मुरलेले अनेक कडू राजकारणी देखील त्या मंत्रिमंडळात होते. शेषराव वानखेडे, नासिकराव तिरपुडे, नरेंद्र तिडके यांच्यासारखे विदर्भातील तर शंकरराव चव्हाणांसारखे मराठवाड्यातील नेते देखील मारोतरावांच्या मंत्रिमंडळात होते आणि या लोकांमध्ये उभी फूट पडली होती. त्यामुळे दादासाहेबांना मंत्रिमंडळ चालवताना दमछाक झाली.
दादासाहेबांच्या काळात मुंबई महानगरपालिकेच्या कामगारांचा, सफाई कामगारांचा खूप मोठा संप झाला होता. या कामगारांचं एक शिष्टमंडळ जॉर्ज फर्नांडिस यांच्या नेतृत्वाखाली दादासाहेबांच्या भेटीला आलं. चर्चा सुरू असताना एक कामगार नेता म्हणाला की आमच्या बहुतांश मागण्या मुख्यमंत्री म्हणजेच यशवंतराव चव्हाण साहेब यांनी मान्य केल्या होत्या, त्यामुळे तुम्ही देखील त्या मंजूर करा. त्यावेळी त्या नेत्याला थांबवत दादासाहेब म्हणाले होते की आता यशवंतराव नव्हे तर हा मारोतराव Kannamwar मुख्यमंत्री आहे. त्यामुळे शिष्टमंडळ चपापलं आणि चर्चेच्या वाटाघाटी सुरू झाला. हा संप मोडून काढण्यासाठी दादा स्वतः आपल्या कार्यकर्त्यांसह मुंबईच्या रस्त्यांवर झाडू घेऊन उतरले होते. ते रोज एका नव्या वस्तीत जाऊन रस्ते झाडत. त्यांच्या या गांधीगिरीचा परिणाम असा झाला होता की संकोचलेले सफाई कामगारांनीच जॉर्ज फर्नांडिस यांच्याकडे जाऊन संप मागे घेण्याची विनंती केली आणि हा संप सुटला होता. दादासाहेबांनी सत्तासूत्र हाती घेऊन जेमतेम एक वर्ष झालं होतं, पण बऱ्याच क्षेत्रात त्यांच्या विरोधात गुप्त हालचाली सुरू झाल्या होत्या. त्या काळी आचार्य अत्रे यांचं मराठा हे वृत्तपत्र खळबळजनक गौप्यस्फोट करण्यासाठी प्रसिद्ध होतं. या वृत्तपत्राने दादासाहेबांच्या पत्नी गोपिकाबाई यांच्या विरोधात मोहीम उघडली. या वृत्तपत्राला पश्चिम महाराष्ट्रातल्या साखर सम्राट नेत्यांची देखील चांगलीच रसद होती. गोपिकाबाई कन्नमवारांचे सोने आणि हिऱ्याच्या तस्करीत संबंध असल्याची वावडी तेव्हा उठवण्यात आली होती. त्यामुळे एक दिवस मराठा या वृत्तपत्रात अशी हेडलाईन प्रसिद्ध झाली की कन्नमवारांचे हिरे प्रकरण उद्या फोडणार. त्यामुळे महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली होती. राजकारणातील कथित भ्रष्टाचाराचा ज्वालामुखीचा उद्रेक होणार होता. या आशेने राज्यभरातल्या अनेकांनी श्वास रोखून धरला होता. या मानहानीचा दादासाहेबांवर एवढा परिणाम झाला की त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्यांचं निधन झालं. यामुळे महाराष्ट्र एका सुसंस्कृत, संयमी व सौम्य विचाराचा उत्तम प्रशासक नेत्याला गमावून बसला. नंतरच्या काळात ते हिरे प्रकरण मागे पडलं, पण वैयक्तिक हल्ले करून राजकारण्यांना संपवण्याची एक नवीन पद्धत यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात रुजली. याच राजकारणाची आजही आपल्या राज्याच्या राजकारणात री ओढली जात असल्याचं चित्र फार भयानक आहे. तर ही होती महाराष्ट्राच्या दुसऱ्या मुख्यमंत्र्यांची स्टोरी. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा पॉलिटिकल महाराष्ट्र.